Kala Darpan News.
Shiv Sena शहर हुपरी यांच्या वतीने भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन केले आहे. हुपरी येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने भव्य मशाल मिरवणुकीचे आयोजन शहर प्रमुख विनायक विभुते यांनी केले आहे. हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या वीर स्वातंत्र्य सैनिक तसेच ज्ञात अज्ञात वीर सैनिक, माता भगिनींना विनम्र अभिवादन करण्यासाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हुपरी यांच्या वतीने स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ठिकाण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर चौक, हुपरी या ठिकाणी मेन रोडने सुभाषचंद्र बोस चौक बस स्टँड पर्यंत आयोजित केले आहे. तरी हुपरी व पंचक्रोशीतील सर्व देशभक्त नागरिक, शिवसैनिक यांनी सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांनी केले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.